टोपी, तुमचा सन्मान आहे तुमचा फेटा, हे स्वराज्य तुमचा सन्मान आहे. ज्या छत्रपतीने हे रयतेचं राज्य निर्माण व्हावं ही संकल्पना मांडली, ते स्वराज्य तुम्हाला टिकवायचं असेल तर येणाऱ्या सात तारखेला ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी तुमच्या अंगठा, तुमचा तुमचा अंगठा आहे तो गुलाम होऊन देऊ नका. ही गुलामगिरीची लक्षणं तुम्हाला उघडून फेकून दे-, फेकून द्यावी लागतील. आणि जे धर्माचं राजकारण करतायत, जे जातीचं राजकारण करतायत, जे जाती जातीमध्ये भिंती उभा करतायत, हे गावगाड्यातलं राजकारण आहे मित्र. चौकटीत असणारा हा समाज चौकटीतच राहू द्या. आणि येणाऱ्या सात तारखेला सन्माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. प्रत्येकाने आपल्या आईला, बहिणीला, भावाला सांगायचंय, हक्काने सांगायचंय. आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विचाराचं, सर्व साहेबांच्या विचाराचा महाराष्ट्र, सहकार महर्षींच्या विचाराचा महाराष्ट्र, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये सहकार उभा करून, कारखानदारी उभा करून हे स्वराज्य टिकवण्याचं काम केलं, शेतकऱ्याच्या हाताला, शेतकऱ्याच्या घामाला दाम द्यायचं काम केलं, त्या सन्माननीय पवार साहेबांना तुम्हाला निश्चितच आठवणीत ठेवावं लागेल. हे त्यांचं योगदान आहे. येणारी निवडणूक, हे येणारं वादळ, हे तुम्हाला वादळ आहे, हे कौरवांचं वादळ आहे. मला या माढा लोकसभेच्या मतदारसंघातल्या सर्व जनतेला सांगायचंय की तुम्ही आता कृष्णाची भूमिका अवलंबायची. साहेब, माढा लोकसभा मतदारसंघातला हा मतदार सध्या कृष्ण आहे आणि त्या कृष्णाच्या रथावर अर्जुन म्हणून धैर्यशील मोहिते पाटील आहेत. तुमच्या मताचा, एका मताचा अधिकार, हे सक्षम मत या लोकशाहीला उद्या लोकशाही जीवन ठेवण्याचं काम करल. तुमच्या संकल्पना, तुमची आशा जर मजबूत किल्ला असेल असेचा तर स्वराज्याची पताका फडकायला वेळ लागत नाही. आणि हे राजकीय अपंगत्व आलंय महाराष्ट्राला साहेब, हे राजकीय अपंगत्व हे नष्ट करायचं असेल तर येणारी लोकशाही तुम्हाला मजबूत करायची असेल तर येणाऱ्या सात तारखेला निश्चितच मला एवढं सांगायचंय, हे उजनी धरण श्री शंकरराव मोहिते पाटलांच्या सहकारातून उभा राहिलंय. आणि मला आता एवढंच सांगायचंय माढा लोकसभेच्या मतदारसंघातल्या जनतेला की या धरणात आता कुणालाही मुतू देऊ नका. येणारी लोकसभा तुमच्यासाठी हक्काची आहे आणि येणाऱ्या सात तारखेला हा मताचा जागर तुम्ही निश्चितच या स्वराज्याला उभा करण्यासाठी देचाल. येणाऱ्या सात तारखेला तुमचं बहुमोल मत तुमचं तुतारी वाजवणाऱ्या माणूस या या चिन्हाला द्यावं आणि स्वराज्याची सेवा करण्याची पुन्हा एकदा पवार साहेबांना बळ द्यावं, एवढंच मी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.